Jai Bhim. आदर्श माऊल्यांनो रमाईचा घ्या ग, आदर्श माऊल्यांनो रमाईचा घ्या ग, ज्योती सावित्री त्या जिजाऊचा घ्या ग, ज्योती सावित्री त्या जिजाऊचा घ्या ग. आदर्श माऊल्यांनो रमाईचा घ्या ग, ज्योती सावित्री त्या जिजाऊचा घ्या ग. गर्भात जिने भारताचा कोहिनूर वाढविला, गर्भात जिने भारताचा कोहिनूर वाढविला, धन्य ती माऊली त्या भीमाईचा घ्या ग, धन्य ती माऊली त्या भीमाईचा घ्या ग. आदर्श माऊल्यांनो, आदर्श माऊल्यांनो रमाईचा घ्या ग, ज्योती सावित्री त्या जिजाऊचा घ्या ग. शिंपल्यात जैसा मोती सागरात, शिंपल्यात जैसा मोती सागरात, भीमन रमाच होत त्या सारखं चणात, शिंपल्यात जैसा मोती सागरात, भीमन रमाच होत त्या सारखं चणात. आदर्श माऊल्यांनो रमाईचा घ्या ग, आदर्श माऊल्यांनो रमाईचा घ्या ग, ज्योती सावित्री त्या जिजाऊचा घ्या ग. भीम कीर्ती सूर्यनंदा, भीम कीर्ती सूर्यनंदा तेज ते रमाई, भीम कीर्ती सूर्यनंदा तेज ते रमाई, त्यांचा प्रकाश आहे कोटी चांदण्यात, त्यांचा प्रकाश आहे कोटी चांदण्यात, भीम कीर्ती सूर्यनंदा तेज ते रमाई, त्यांचा प्रकाश आहे कोटी चांदण्यात. आदर्श माऊल्यांनो रमाईचा घ्या ग, आदर्श माऊल्यांनो रमाईचा घ्या ग, ज्योती सावित्री जिजाऊचा घ्या ग. जमल्या ह्या लेकी बाळी, जमल्या ह्या लेकी बाळी, चुगली नको ग चाहळी, जमल्या ह्या लेकी बाळी, चुगली नको ग चाहळी.
मारू नको फुकाची ग बढाई, मारू नको फुकाची बढाई. आदर्श माऊल्यांनो त्या रमाईचा घ्या ग, आदर्श माऊल्यांनो त्या रमाईचा घ्या ग. ज्योती सावित्री त्या जिजाऊचा घ्या ग, ज्योती सावित्री त्या जिजाऊचा घ्या ग. जय भीम.